Maza Maharashtra news लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अ, सरकारी रुग्णालयात आलेले आहे. या ठिकाणी कंधार येथील कशा पद्धतीने हा क- सरकारी रुग्णालयामध्ये ग्रामीण हा स रुग्णालय आहेत. या ठिकाणी अनेक लोकांचे असे आरोप आहेत की इथं डॉक्टर वेळेवर राहत नाही, रात्री राहत नाही, पिण्याचं पाणी स्वच्छ नाही आणि स- इथं आपली मनमानी करतात, डॉक्टरांची इथं सोय नाही. अनेक वेळ आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याजवळ हा विषय गेलं, परंतु ह्याच्यावर कुठलाही अ, ठोस कारवाई झाली नाही असं बोलले जात आहे. परंतु आपण पाहू शकतात खरं खरंच इथं अ, रुग्णालयामध्ये आपली मनमानी आहेत का? इथं हा ग्रामीण रुग्णालय आहे शासकीय, याच्यात काय नेमकं अ, लोकांना त्रास आहे हे आपण पाहण्याची गरज आहे. पहिल्यांदा आम्ही दाखवतो तुम्हाला की या ठिकाणी एक पिण्याचं पाणीची टाकी आहे, त्याच्यात कसं पाणी आहे. बाकी ते इमारतीचे काम बघून पहिलं हा पिण्याचे पाणीची टाकी ठेवलेली आहे, हे कशा पद्धतीने आहे. स्वतः डॉक्टरांना पाणी ल- लागतात, सिस्टरला पाणी लागतो, तर ते स्वच्छ पाणी फिल्टरचं पाणी पितात, परंतु रुग्णालयासाठी कशा पद्धतीने इथं घाण पाणी अ, टाकी ठेवलेली आहे, त्याच्यात घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. अशी पद्धतीने इथं कंधारमध्ये हा रुग्णालयाची अवस्था आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात की हा पिण्याच्या पाणीचा इथं अम, लिहिलेला आहे. ह्याच्यात सुद्धा आपण कशा पद्धतीने इथं पाणी आहे हे पहिल्यांदा द- बघू शकता. त्यासाठी बाहेर पाठवतात असं काय आहे का?
नाही, सोनोग्राफी जर गरज असेल तरच आपण पाठवतो.
इथं नाही मशीन
आपल्याकडं आता आली, पण ते त्यांनी इन्स्टॉलेशन झालं नाही त्याचं.
एक्सरेसाठी,
एक्सरेसाठी पण आहे आपल्याकडं, पण ते कसं तिथं प्रॉपर जे परमनंटचं माणूस आहे ते आणखीन आले नाही आपल्याकडं.
म्हणजे माणूस कुठं राहते नेमका?
म्हणजे मग मुखेडला त्याचं तिथं आहे त्यांना, म्हणजे मुखेडचं प्रॉपर माणूस ते आहे.
हे नाही तिकडं बी आहे का? म्हणजे दिवसात काय करते त्यांना क्वांटिटी काय काय बोलवल्यावर येतात?
काढतात की.
म्हणजे लोकांना असं वाटलं की आम्हाला इथं सगळं व्यवस्थित म- चांगलं भेटत होतं, मग ते दुसरे बाहेर पैसे द्यावं लागते प्रायव्हेटमध्ये.
नाही नाही, इथे आपल्या इथं करते, सगळे सुविधा आहे.
म्हणजे ते इथं परमनंट ठेवलेलं नाही का ऑपरेटर?
आणखीन आला नाही आपल्याकडं. आहे जागा आपल्या इथं, पण भरती झाली नाही त्याची.
ताई, रात्रीच्या वेळेवर जर अ, रोग मा- महिला गर्भवती महिला आले तर त्यांना असं वाटतं की सिझरसाठी बाहेर पाठवतात, हा खरं आहे का? असं गावामध्ये आम्ही फिरलं तर असं आरोप होतो.
नाही नाही, म्हणजे असं कसं इथं प्लॅनिंगनुसार C L S C S करतात. म्हणजे आपल्या इथं लगेचच्या लगे C L S C S होत नाही, तेवढी सुविधा नाही आपल्या इथं. मेन म्हणजे
काय काय म्हणजे ऑपरेशन वगैरे
ऑपरेशनची सगळी सुविधा आहे आपल्याकडं, पण जर ले बच्चूला जर काही एक एकदम काही झालं किंवा लेडीजला एकदम काही झालं, आपल्या इथं I C यूची सोय नाही लगेचच्या लगे.
कुठं रिफर रिफर कुठं करतात?
आपल्या विष्णुपूरला मेडिकल कॉलेजला.
विष्णुपुरीला. आपल्या
बायांसाठी सुद्धा काही व्यवस्था नाही बघा. उगं विकास झाला म्हणत काय विकास नाही, काय नाही बघा. न इथं बरंच खेडेपाड्यात येतात बरोबर.
लोक कुठून येतात इथं? म्हणजे हा दवाखाना सेंटर आहे इथं.
हो, सेंटर आहे.
इथं मग झालं नाही काय तर नांदेडला जावं लागतं.
काहीच नाही. नांदेडला जावं लागते, सरळ नांदेडला वाटला होता इथले.
सोनोग्राफ असे राहायला पाहिजे,
काहीच तेवढी नाही सुविधा इथं, काहीच नाही,
मशीन वगैरे काहीच नाही, त्याचं पाणी
काहीच नाही. बघा की ना, तुम्हाला दिसायला नाही इथंच काय आहे ते.
स्वच्छ स्वच्छ
शौचालयसुद्धा नाही तेवढं. एकच मुत्री आहे तेव्हा इथंच कंधारमध्ये, दुसरं काही नाही आहे.
काहीच काय
नाल्यासुद्धा झाले नाही तर उगं सगळं विकास झाला म्हणायत, काहीच नाही असं आहे. बघा तुम्ही जर तुम्ही व्हिडिओ शूटिंग करून बघा, अर्धवटच नाले झालेत, रोडसुद्धा झालेला नाही.
नाही, म्हणजे हा हा सगळ्या गावात हा गावाचा दवाखाना सगळ्या हा म- ग्रामीण रुग्णालय म्हणजे सगळ्या गावाच्या मुख्य हा ना कंधार शहर आहेत. ह्याच्यात कसं राहायला पाहिजे, म्हणजे नांदेडला जाऊ नाही.
चांगलं राहायला पाहिजे, चांगली सुविधा द्यायला पाहिजे. हां, नांदेडला जाऊन चांगली सुविधा पाहिजे असं आहे. सुविधा काय नाही बघा इथं.
मग आपण कधी आलं असेल पिण्याचं पाणी बघितलं का?
नाही बघा, बघा तिथंच आहे.
तेच प्याव.
बघा तुम्ही आता दुसरं कोणी पण पिते, तिथलंच पाणी पिते.
हां
बघा तुम्ही थांबून थोडं बघा, व्हिडिओ शूटिंग करून बघा. फिल्टरचं पाणी नाही आहे. विकास काहीच झाला नाही बघा सध्या तर.
आतापासून काही विकास झाले नाही कंधारचा. आले ते आश्वासन देऊ देऊ जातात लोक.
हां
असे आश्वासन देऊ देऊ जात राहतात लोक. विकासाच्या कामाचा मुद्दाच करत नाही इथं कंधारमध्ये.
काय म्हणजे सगळं झालं असं बोललं
नाही नाही, काही झालं नाही. जिकडल्या तिकडं राहिलेले आहेत. कामाचं काही इथं हेच नाही. उगा आश्वासन देणार, भाषण काही करणार लोक.
इथं सुविधा आहे का दवाखान्यात सगळं?
दवाखान्यात काय आलेले पेशंटला नांदेडला जा म्हणतात.
हां, सोनोग्राफ सर्व.
सोनोग्राफ नाही, बाहेर वाटला होता.
मग सी टी स्कॅन करायचं असलं तर
नाही, नांदेड.
आणि मग गरीब कसं जावं गावातले जर आले तर?
गोरगरीब कसं का तिकडे द्यायचे हे करणार आता.
मग एकच दवाखाना आहे का इथं?
एकच ये कोणचीच गोळी देणार बरोबर, कोणचीच गोळी नाही. अंग खाजायची ते गोळी बाहेरून, हे गोळी बाहेरून, दोन पांढऱ्या तापीच्या आणि खोकल्याच्या असून सुद्धा बाया देणार आता. तिकडून डॉक्टरनं लिहिलं सुद्धा इकडे बाया देणार आता.
मग हे कुणा बाकी काय सुविधा आहे राहायची? जर गर्भवती राहिली महिला, मग त्याचा
तुम्हाला राहाय
राहायची सुविधा आहे, शिजर नांदेड, नाहीतर मग पराठमध्ये
सीझर झाला किंवा हां
जर डिलिव्हरी नांदेड.
हां
नांदेड, नाही तर पराठ.
आता ह्या या आपल्या गावातून लोक आले खेडेपाड्यातून.
हा इधर
डायरेक्ट ॲम्ब्युलन्स नांदेड.
हां, C T scan, sonograph, Caesar
नाही नाही नाही, सिने सिटी कॅन नाही, सोनोग्राफ सोनोग्राफ बाहेरून करायचा आहे.
आणि हे बाय जर एखादी गर्भवती आली आणि अर्जंट राहिलं तर तर त्याच्यावर ॲम्ब्युलन्स असते का? मदत देते का?
ॲम्ब्युलन्स आहे, हाय हाय, दे दे पाठवत पाठवतात
पाठवतं ते पाठवते म्हणजे तिकडंच
ॲम्ब्युलन्स म्हणजे एक घंट्यावरच आहे.
तिकडंच, इथं काय होऊ शकत नाही.
पाठवते नांदेडला. इथं हा डॉक्टर आणि सिस्टर कशा पद्धतीने फिल्टरचं पाणी पित असतील, परंतु हा रुग्णासाठी, रुग्णाच्या नातेवाईकांसाठी कसं घाण पाणी इथं पिण्याचं ठेवलेलं आहे. आता इथं नगर परिषदचे निवडणूक सुरू आहेत, ते दोन डिसेंबरला ते मतदान आहे, तीन डिसेंबरला त्यांचा निकाल आहे. परंतु आपण पाहू शकतात की या ठिकाणी अनेक लोकांच्या समस्या आहेत. तिथं डॉक्टर वेळेवर राहत नाही, इथं कणी सिस्टर जे आहेत चार्ज करतात. असा एक हा दवाखाना आपण पाहू शकतात. हा ग्रामीण रुग्णालय आहेत शासकीय या ठिकाणी.
कुछ नहीं साहब, हर बीमारी को एक ही नमूने की गोली है यहाँ।
हां
कुछ नहीं है, खाली पानी मिलेगा फिल्टर का पीने को भी एक दो घंटे मिलता, बाकी सब बाहर से बिस्लरी ला लो, गोली दवा.
वहाँ तो पानी की टाकी बाहर पड़े है पीने की,
हाँ तो बाहर ही से ना, वो वो सादा पानी पीते रहो, वो पंद्रह दिन का आठ दिन का रोज़ का वो दो कुछ किसको बोलेंगे सब सब वही है, पूरे टोटल वही है, किसी को कोई बोल के मतलब नहीं है.
तो ये ध्यान नहीं रहता चाचा किसका। इलेक्शन आ गया आज तो, आप
कुछ नहीं, कुछ भी आन दो, कोई परवाह नहीं है यहाँ पे,
रोड नालियाँ हो गए बोल रहे।
कुछ नहीं हुआ. देखो ना आप पूरा चौकसी करो ना, खाली
नाल्या काढणे कोई तयार नाही.
आप चौकसी करो, बाद में बोलो फिर उसका कोई नहीं.
ये अभी अभी बनाए वाला दिख रहा क्या कहा
ये आठ ही दिन में बनाए, इलेक्शन है बोल,
पहले तो इधर रोड बनने वाला नहीं था, डिलीवरी के पेशेंटों को बहुत तकलीफ़ होती थी इधर। लेकिन अभी हमारे हाँ भाई ने कुछ बोले थे, उसलिए वो रोड हो गया समझो।
चार आठ दिन ही.
लेकिन इधर अभी ना पानी की सुविधा है, ना बाथरूम की सुविधा है, कुछ भी नहीं है अंदर। हाँ, नाइट में अगर डॉक्टर भी अवेलेबल कभी कभी नहीं रहते। अब यहाँ से बाथरूम को अगर चलो अंदर अवेलेबल नहीं है तो बाहर जाना पड़ा, तो इधर पैसे देना पड़ता। तो एक हर चीज़ के ऐसा मतलब कोई आना देखना, हर चीज़ की सुविधा अंदर होना। हाँ, अब टी टी का इंजेक्शन अंदर नहीं मिलता, बाहर से लाओ बोलते। कुछ चीज़ें अंदर नहीं मिलते, मेडिकल से लाओ बोलते। तो ये सरकारी दवाखाना है भाई, यहाँ हर चीज़ की अब जो क्या बुखार की, इसकी खांसी की, ये सर्दी की वो दवा मिल सकती खाली।
मिलता क्या है यहाँ, मिलता क्या?
बाकी हर चीज़ अगर हद से ज़्यादा हो गया तो क्या बोलते, सीधा नांदेड़ जाओ। कभी एम्बुलेंस नहीं रही, प्राइवेट गाड़ी बनो, नांदेड़ जाओ। तो ये ध्यान इधर देने वाला कोई है नहीं, ना सुनने वाला है ना बोलने वाला है।
तो इस पे ध्यान नहीं देते यहाँ के लीडर और
तो ये कुछ नेताओं का काम है कि देखना इधर, ये भी इलेक्शन में हर चीज़ मतलब सब बिजी बिजी है, तो ये भी इधर भी देखना गरीबों को भी।
इमारत भी, इमारत हमने देखी है, वो पेशेंट वहाँ बताने को जा रहा तो मर जाने का, छत गड़ रहा उसका, टपक रहा वो छत के ढपलिया नहीं कड़े।
यहाँ हर चीज़ की परेशानी है यहाँ पे। वो ढिपलियाँ गिर रहे, क्या हो जा रहा है, यहाँ आके देखने को कोई राज़ी नहीं है। किसी का बर्थडे रहा, आएंगे वहाँ खिलेंगे, फोटो वीडियो निकालेंगे, चले जाएंगे, और बाद में तो कोई आके देखने वाला है नहीं इधर।
ये आमदार आहे तिथं अनेक वर्षापासून, तर यांना हे कधी विशेष सांगितलं लोकांचे की गावोगाव आहेत, किती गावं असतील इथं अंदाजा
अं, तरी पण आमदार दोनदा तीनदा येऊ येऊ गेलेले आहेत इथं कंधार तालुक्याचे.
त्यांचं एक? हां,
हां, विकासाच्या मुद्द्यावर काही नावच काढत नाहीत हे लोक.
म्हणजे काय गावात
फक्त आले की हात जोडणार, इलेक्शन आले की हात जोडून मतदान करा आम्हाला, आम्ही विकास करू, तितकंच बोलणार, दुसरं काही बोलत नाही हे लोक.
इथं पाहिजे काय समजा दवाखाना कॉलेज
आता अवेलेबल पाहिजे ना दवाखान्यामध्ये. आता म्हणजे घशाचा त्रास होता तर एकच गोळी चार वेळा देते लोक तापीची, ते फक्त एक अवेलेबल देऊन मोकळं करा तुम्ही जा म्हणते बाहेर, नाही तर प्रायव्हेटमध्ये जा.
अजून सोनोग्राफ आहे, मशीन पैसे लागते, काहीच नाही एक्सरा.
सोनोग्राफ एक्सरे के मशीना यहाँ होना अवेलेबल ज़रूरी है। खाली आठ दिन में एक आधी बार रहते, कभी रहते तो कभी नहीं रहते।
मावशी आपण कुठून आल्या, कुठून गाव हेच?
दवाखान्यातून आले. कागणे.
बरं, काय इथं आपल्याला सुविधा चांगली आहे का?
चांगली आहे बरं. सोनोग्राफी नाही, असं पोट दुखत आहे लई दिवसापासून दवाखाना केले.
कुठं जा म्हणते, कुठं जा म्हणतं सोनोग्राफीला?
आ सोनोग्राफीला नांदेडला जा, नाही तर खाजगी जाऊन करून घेऊन ये.
हां, इथं का नाही?
इथं नाही सोनोग्राफी म्हणतात, आमच्याकडं नाही म्हणतात.
मग बायाचा असं बाहेर आता नांदेडहून कसं जाणार, गाव दूर राहते, गावाकडून इथे आले हे सेंटर
घरचे माणसं घ्यायचं, जर जास्त आग पेशंट असलं तर गाडी देतात मग. एक सोनोग्राफी नाही इथं.
म्हणजे इथं राहा सगळी व्यवस्था राहायला पाहिजे असं वाटत का तुम्हाला?
वाटते की मग. हं.
आता निवडणूक आलेली आहेत तर यावेळी तर होईल का असं?
हां. हं. बरं झालं झाल्यावर इथं सुविधा. बाका झालं की नांदेडला जा, घरी माणसं सोबत राहतात, राहण्यात अडचणीत कवा राहतात, असं बोलून घ्यावं लागतंय, मग जावं लागतंय.
हा दवाखान्यामध्ये जे कंधारचा ग्रामीण रुग्णालयामध्ये पाणीचा जसा प्रश्न आपण दाखवलं की पाणीचा विषय काय आहे, तसंच अजूनही काय होईल आपण पाहू शकतात. हा इमारती आहे, इमारतीच्या कसं पद्धतीने हा छत आहेत ते गळाला लागलं सुरू झालेलं आहे. पाहू शकतात हे इमारतीचे छत आहे ते इथं लोकांच्या डोक्यात जर ह्या पडलं तर ह्याच्यावर ते सुद्धा दवाखान्यात येणे आले की अजून ते ॲडमिट होण्याची शक्यता आहे, तर दाट सत शक्यता आहे. हा पाहू शकतात हा दवाखान्याच्या छतचं जे गिलावा आहे ते छत आहे ते पडायला सुरू झालं. अशा पद्धतीने इथं हा भोंगळा कारभार आहे आणि डॉक्टर वेळेवर राहत नाही अशा लोकांची तक्रार आहेत. आपण जसं बघितलं की पिण्याचं पाणी स्वच्छता नाही. आपण जसं सत्ता आली आपली तर हा असा लोकांचा आम्ही आज प्रतिक्रिया घेतलो तर आम्हाला असं वाटतं की लोकांकडून की पहिला लोकांचा मोठा प्रश्न होता की दवाखान्याचा, जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यात सुविधा नाही म्हणून लोक संतापलेले आहेत. अनेक लोकांची आम्ही मुलाखत घेतली, याबद्दल आपलं काय भूमिका राहणार आणि जर दुसराही नवीन दवाखाना उभारण्यात आला म्हणूनही माहिती मिळाली, परंतु आत्ता जे सध्या आहे त्याच्यात कोणतीही सुविधा नसल्याने लोकांचे प्रश्न आपल्या सोडून.
कसं आहे, कंधार शहराला एक दवाखान्याची मोठी वास्तू आज बांधून तयार आहे. काही गोष्टींसाठी वेळ लागत असतो. आता ती ब वास्तू जरी कंप्लीट असली तरी तिथं स्टाफ हे करणं हे आता राज्य शासन स्तरावरच्या गोष्टी आहेत, ह्या होत आहेत. एक महिना दोन महिन्यामध्ये ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण होतील आणि ते झाल्याच्यानंतर कंधार शहरातल्या सर्व जनतेला जे आरोग्याच्या बाबतीमध्ये काही अडचणी आल्या तर लोहा, नांदेड असं पळावं लागतं, ते पळावं लागणार नाही. जो काही इलाज आहे तो आपल्या इथं इथलं इथल्या इथं सगळी डॉक्टरची सुसज्ज अशी टीम आणि त्यावर आमदार साहेबांचं बारकाईनं लक्ष आहे.
आणि त्या सगळ्या गोष्टी होतील आणि आरोग्य सुविधा ही एकदम चांगल्या दर्जाची कंधार शहरातील नागरिकांना भेटेल.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.